नमस्कार, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार लातूर कृषी विभाग येथील विद्यार्थ्यांना जॉईनिंगचे ऑर्डर मिळत आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांचे प्रथमतः मी अभिनंदन करतो. एवढा संघर्ष की म्हणत होते विद्यार्थी की बाबा लातूर विभागाचे सर लवकरात लवकर लिस्ट जाहीर करत नाहीत किंवा इतर समस्या असतील, पण आज त्या विद्यार्थ्यांना ऑर्डर मिळत आहेत. तसेच अन्य विभाग एकूण 8 विभागातील जवळपास 6 ते 7 विभागांतील मुलांना ऑर्डर मिळायला सुरुवात झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेटिंगवाल्या मुलांनी कसलीही काळजी करू नका. आज लातूर विभागात जाऊन मी माझ्या संघटनेचं लेटर देत आहे. लवकरात लवकर त्याही मुलांना ऑर्डर मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.